कोल्हापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात शुक्रवार पेठ परिसरात एका वृद्ध महिलेला बनावट पोलीस असल्याचे भासून दोन अज्ञात इसमांनी सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे किरण विजय बनारोटे व अष्टातर राणार श्रद्धानंद तालीम जवळ हॉटेल सात्विक समोरचा बोळ शुक्रवार पेठ सोलापूर या आपल्या घरासमोर खुर्चीवर उन्हात बसल्या होत्या त्यावेळी दोन अनोखी इस्मानी त्यांच्याजवळ येत आम्ही पोलीस आहोत तुम्ही हातात पाटल्या आणि बांगड्या घालून का बसलात त्या काढून ठेवा नाहीतर महिला पोलीस बोलावून तुम्हाला घेऊन जातो असा धमकी वजा इशारा देत फसवणूक केली त्या महिलेला विश्वास बसल्याने त्यांनी दागिने काढून ठेवण्याचा प्रयत्न केला असता इसमानी त्यांच्या हातातील दागिने घेऊन पलायन केले लंपास झालेले दागिने या प्रकारे डाव्या हातातील तीन तोळे वजनाची सोन्याची पाटली डाव्या हातातील दोन तोळे वजनाची सोन्याची बांगडी एकूण पाच तोळे सोनं असा ऐवज चोरीस गेलाय या घटनेबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे